आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. वाहतूक पोलिसांवरील अत्याचाराचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच जात आहे. तसाच काहीसा प्रकार घडला उल्हासनगर कॅम्प नंबर दोन मधील नेहरू चौकात. तर काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया स्वानंदच्या या रिपोर्टमध्ये.
करते अभी गाड़ी वीडियो लेकर
हमको तकलीफ है, आपसे कुछ तकलीफ नहीं.
त्यांच्याकडे त्यांना मोबाईल द्या म्हणा मला, नाही तर मी
हाँ, चेक करो ना, तुमको कौन सा ड्राइवर लिखो.
तुमने मेरा मोबाइल लेने का अधिकार नहीं तुमको.
तुमको अधिकार नहीं है दुकान से गाड़ी, तुमको भी अधिकार नहीं है गाड़ी दुकान से लेने का.
डबल पार्किंग गाड़ी उठाएगा भाई.
नहीं था डबल पार्किंग.
भाई.
बजाओ, बाजार बंद करो ना,
उठाऊंगा भाई, मेरा मोबाइल तुम्हारे पास है.
हाँ, बमटे मोबाइल देखा, साहिबा का देखा, साहिबा देखा, देखो टोचन गाड़ी इतना अंदर खड़ा है, बाहर निकाला है पहले, ये देखो.
देखना, मेरा मोबाइल लिया, गलत बात किया तुमने.
बाहर निकाल, तुम गाड़ी उठा रहे, गैर कानूनी काम करते हो, तुम सही कर रहे हैं.
देखो, ज्यादा भी तुम भी नहीं बोलो.
गाड़ी देखो बाहर निकाल के फिर फोटो निकालता है.
गाड़ी
गाड़ी उतारो तभी मोबाइल देगा बोलता मेरा
गाड़ी पीछे उठा रहा है, पीछे लिया है, गाड़ी पीछे लिया है, फिर टोचन करता है.
ये देखो, गाड़ी अभी पीछे लिया.
पीछे लिया है, बाद में टोचन करता है. देखो, गलत है कि नहीं है? गलत है कि नहीं है? देखो.
मैं जा रहा हूँ सेंट्रल पुलिस स्टेशन.
हाँ? हाँ, भले करे नहीं, एफ I R करे नहीं यार.
मनो मा पाणी घाला.
उल्हासनगराला व्यापाऱ्यांचे शहर समजले जाते. याच उल्हासनगरात वाहतूक पोलिसांवरील अत्याचारांचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच आहे. उल्हासनगर कॅम्प दोन मधील नेहरू चौकातील वाहतूक पोलीस ठाण्यात मायकल फ्रान्सिस हे वाहतूक पोलीस अधिकारी आहेत. मायकल फ्रान्सिस हे टोईंग गाडीवर आपले कर्तव्य बजावत असताना व्यापाऱ्यांनी त्यांना शिवीगाळ केली. रस्त्यात अडसर ठरणारी व्यापाऱ्यांची गाडी मायकल फ्रान्सिस यांनी जमा केल्यामुळे व्यापाऱ्यांनी त्यांना शिवीगाळ करून त्यांचा फोनसुद्धा हिसकावून घेतला. उल्हासनगरमध्ये व्यापाऱ्यांनी आपले बस्तान वाढवून मुजोरी देखील करायला सुरुवात केली आहे. सामान्य माणसावर अरेरावी तर बिनधास्तपणे सुरू होती, परंतु हे मुजोर व्यापारी एवढ्यावरच न थांबता आता कर्तव्य बजावत असलेल्या पोलिसांवरही आपला धाक दाखवत आहेत.
नो डबल पार्किंगला गाडी लावली होती, टोईंग केली तर माझा मोबाईल दाखव म्हणले आणि घेतलं तर बोलतात गाडी उतरव तभी मोबाईल दे का मी. यांचे चुकीचे डबल पार्किंगला गाड्या लावतात, त्या गाड्या मी टोईंग करायचं नाही का? यांची दादागिरी.
उल्हासनगरच्या व्यापाऱ्यांना कोणाचाही धाक राहिला नाही हे यावरून स्पष्ट दिसून येते. आता या व्यापाऱ्यांवर कारवाई होणार का आणि होणार तर कधी, असा संतप्त सवाल केला जात आहे. वैष्णवी कांबळीसह आकाश कांबळे, Swanand मीडिया, उल्हासनगर.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.